नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यामध्ये फूल किंवा चंद्रकोर झाल्याने आपल्याला काय संकेत मिळतात याविषयीची माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण काय करतो, रोज देवघरामध्ये दिवा लावत असतो आणि दिव्यावर जी काजळी निर्माण होत असते ना, त्यावर आपल्याला फुलाचा किंवा त्रिशूलाचा किंवा कोणताही आकार निर्माण होताना दिसतात. पण आपण काय करतो, याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. परंतु असं करून चालणार नाही, कारण याचं कारणही मोठं आहे. कारण हे जे आकार असतात, मग ते फुलाचा म्हणू द्या, कोणतेही असू द्या, हे आकार काय करतात की आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आपल्या भविष्यामध्ये काय होणार आहे याविषयीचे संकेत देत असतात. चला तर मग काय असतात हे संकेत हे आपण बघूया. जर दिव्यामध्ये तुम्हाला फूल झालेले दिसले, मग ते फूल कोणतेही असू द्या, गुलाबाचं असू द्या, जास्वंदाचं असू द्या, मोगऱ्याचं असू द्या, ते काय करत असते, हे एक सकारात्मकतेचं प्रतीक असतं. म्हणजे तुम्ही जी पूजा करताय ना, ती देवापर्यंत, भगवंतापर्यंत पोहोचत आहे असा तुम्हाला संकेत मिळत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये 24 तास दिवा अखंड पेटत असतो, म्हणजे दिवा 24 तासामध्ये कधी विजत नाही, 300 वर्षातील 365 दिवस तो तसाच असतो, त्या घरामध्ये मांगल्याच्या गोष्टी, कायम मांगल्याच्या गोष्टी, सुखसमृद्धीच्या गोष्टी घडत असतात. त्या घरात लक्ष्मी कायम वास करत असते. आणि जर तुमच्या दिव्यात तुम्ही जर सलग 8 दिवस सलग दिव्यामध्ये तुम्हाला चंद्रकोर दिसत असेल, सलग एकही दिवस न खाडावता तुम्हाला हप्ता म्हणजे कायम 7 दिवस तुम्हाला जे चंद्रकोर दिसत असेल, तर तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, तुम्ही स्वामींकडे जी काही इच्छा मागितली आहे ती इच्छा पूर्ण होणार आहे असा तुम्हाला संकेत मिळत असतो. त्यामुळे हे देखील एक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. दिव्यात फूल किंवा काही आकार तयार होत असेल तर ते खूप शुभतेचं प्रतीक असतं. बऱ्याचदा तर असं देखील होतं की म्हणजे नवे स्वामी सेवेकरी असतात, त्यांना म्हणजे एकदम कमी कालावधी झालेला असतो सेवेमध्ये येऊन, ते नव्याने स्वामी सेवे करत असतील तरी त्यांना दिव्यामध्ये वेगवेगळे आकार दिसतात. म्हणजे याचा अर्थ त्यांना त्यांची जी भक्ती असते ना, ती स्वामीपर्यंत पोहोचत असते असं मानलं जातं. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.